रुक्मिणी म्हणते, देवा विवाहासाठी समानशीलता हवी म्हणता तर तुमच्या बरोबरचा कोण आहे ते तरी सांगा. तुमच्या बरोबरचा कुणीही असू शकत नाही, तुम्ही एकमेवा द्वितीय आहात असं सर्वच लोक म्हणतात. पण आपण सुद्धा तेच म्हणता, माझ्यासारखा दुसरा कुणी नाही. अहो, वसुदेव देवकीनं पूर्वजन्मी तप करून वर मागितला, तुमच्यासारखा मुलगा व्हावा, आणि तुम्ही तो वर दिला सुद्धा. पण नंतर विचार केल्यावर तुमच्या लक्षात आलं, आपल्यासारखा मुलगा त्यांना द्यायचा तर माझ्यासारखा कोण आहे? तेव्हा तुमच्या लक्षात आलं की आपल्यासारखा दुसरा कोणीही नाही, आपल्यासारखा माझ्यासारखा मीच आहे. म्हणून वसुदेव देवकीला माझ्यासारखा मुलगा हवा असेल तर मीच मुलगा म्हणून हवा आहे, असा विचार करून तुम्ही वसुदेव देवकीच्या पोटी श्रीकृष्ण म्हणून आलात. मग तुमच्या बरोबरीचं कोण असणार हो? कुणीही नाही. भगवंतांच्या कुलाची तुलना कुणाशीही होऊ शकत नाही, कारण त्यांना कुळच नाही आहे. भागवतात सांगितलंय ते सूर्यवंशात होते, ते चंद्रवंशात होते. खरं म्हणजे आपण दरवर्षी रामजन्म कृष्णजन्म साजरा करतो की नाही? तर मग त्यापूर्वी रामकृष्ण नव्हते काय हो? त्यापूर्वीही रामकृष्ण होते. मग त्यांचं कुळ काय सांगायचं? कुठल्या कुळाची चर्चा करायची? भगवान श्रीकृष्णांचं शील काय आहे हो? काय चांगलं आहे का शी सांगा बरं. सगळं बालपण चोऱ्या करण्यात गेलं, सगळं तारुण्य राजकारणात गेलं, विवाह तर सोळा हजार एकशे आठ केले, जास्ती का नाही केले? तर आणखीन कुणी पुढं आलं नाही म्हणून, नाहीतर त्याचीही तयारी होतीच. आणि एवढंही करून ते ब्रह्मचारीच आहेत. तुका म्हणे नटधारी भोग भोगुनी ब्रह्मचारी. श्रीकृष्ण ब्रह्मचारी कसा याची धर्मशास्त्राच्या दृष्टीने संगती लावता येते, तो स्वतंत्र विषय आहे. श्रीकृष्णाच्या शिलाचा विचार केला तर त्यामध्ये सगळंच बसतं. त्यांनी काही केलं तरी ते शील शास्त्रच ठरतं. श्रीकृष्णाने काही करावं ते शीलच ठरतं, शास्त्रच ठरतं. यमुनेतून जाताना केवळ पायाचा स्पर्श झाला तर यमुना दुभंगली, हे श्रीकृष्णांचं शील आहे. श्रीकृष्णांच्या केवळ पायाला लागल्याबरोबर सगळं काही निवृत्त होतं आणि अंतःकरण उघडं होतं, हे श्रीकृष्णांचं शील आहे. ज्याच्या चरणस्पर्शाने अंतःकरणातील विकार स्पष्टपणे दिसतात, उघड होतात, तो शील संपन्न असलाच पाहिजे. यमुना दुभंगली म्हणजे काय? यमुनेनं आपलं अंतःकरण उघडं केलं आणि भगवंतांना श्रीकृष्णाला दाखवलं, तेव्हा या माझ्या अंतःकरणात केवळ आपल्यासाठीच जागा आहे बघा. किंवा देवा माझ्या अंतःकरणात फक्त कालियाचा सल आहे, तेवढा तुम्ही दूर करा, दया करा माझ्यावर. याकरता यमुना दुभंगली आहे. अंतःकरणातील विकार वासना ज्याच्या स्पर्शानं दिसून येतात असं ज्याचं शील आहे, तेव्हा आपली बरोबरी कुणाशी होऊ शकत नाही देवा.
देवा, तुमच्या रूपाची सौंदर्याची मोहिनी तर विलक्षण आहे. अहो, केवळ आपल्या दर्शनानं देहभान हरपतं, श्वास घ्यायचं थांबतं, तहानभूक हरपते, असं आपलं सौंदर्य आहे. आपल्या रूपानं महादेव सुद्धा मोहित झाले. आपल्या दर्शनानं बघणाऱ्यांच्या डोळ्याचं सार्थक होतं. देवा, आपल्या सौंदर्याला रूपाला तोड नाही, जोड नाही. त्या बाबतीत कोण आपल्याशी बरोबरी करणार बघा. देवा, केवळ समाजापुढं आदर्श निर्माण करण्याकरता आपण गुरुकुलात जाऊन शिक्षण घेतलं आणि केवळ चौसष्ट दिवसात चौदा विद्या चौसष्ट कला आत्मसात केल्या, ज्या आधीपासून आपल्याकडेच आहेत. त्या बाबतीत आपली कोण बरोबर करू शकतच नाहीत. इथं विद्या म्हणजे चांगले विचार ह्या दृष्टीनेही अर्थ घ्यावा आणि भगवंतांचे विचार ही अत्यंत उच्च आहेत. जगाच्या कल्याणासाठी उन्मत्त झालेल्या आपल्या यादव कुळाला सुद्धा त्यांनी नष्ट केलं. कोण तुमच्या विद्येची बरोबरी करू शकणार? तेव्हा या जग निर्मितीपासून वय मोजतात ना, आपण तर जगाच्या पूर्वीपासून आहात. वय मोजण्यासाठी एक पासनं सुरुवात करायला लागते, पण जे शून्य आहे त्याचं वय कसं ठरवता येईल? तेव्हा तुमच्या वयाची बरोबरी तुलना करणं अशक्य आहे. कुणीही तुमच्या वयाशी बरोबरी करू शकणार नाही. म्हणूनच रुक्मिणी म्हणते, देवा विद्या वयो द्रविणधाम अभिरात्मतुल्यम. इथं आत्मतुल्यम म्हणतीये. देवा, आपण आत्मतुल्य आहात. मग आपला विवाह कसा होईल? काही समानच नाही ना, अशी शंका वाटत असेल तर मी सांगते ते ऐकाल. हे आत्मतुल्य लावायचं कुणाला? बोलणारी कोण आहे? रुक्मिणी. म्हणजेच रुक्मिणी म्हणते मी सर्व बाबतीत आत्मतुल्य आहे, तुमच्यासारखंच माझंही आहे. काय काय सारखं आहे म्हणताय का? ऐका देव, माझं कुल सुद्धा काही वाईट नाही आहे. माझ्या कुलाला आतापर्यंत कोणताही कलंक लागलेला नाही. अहो, मी भीष्मकाची मुलगी आहे. भीष्मक म्हणजे भयंकर समुद्र. मागील राम अवतारात माझ्या बापानं श्रीरामांचा मार्ग तीन दिवस रोखून धरला. असा सामर्थ्यवान बाप माझा आहे. त्या भीष्मकाची मी लेक आहे. इतक्या धाडसी बापाची, वीर बापाची मी लेक आहे, म्हणजे कुल आलं ना बरोबरच. तेव्हा माझ्या आईचं नाव आहे शुद्धमती, म्हणजे पवित्र अंतःकरण, पवित्र बुद्धी असलेली. अशा शुद्धमतीच्या पोटी मी जन्मले, म्हणजे शील कसं असणार? अत्यंत पवित्रच. म्हणजे शिलाच्या बाबतीत आहे ना आपली बरोबरी.
देवा, तुम्ही जसे तुम्हाला बघणाऱ्या लोकांच्या मनाचा ताबा घेऊन क्षणात सर्वांचं मन मोहून टाकता, तसंच माझ्या दर्शनानं, लक्ष्मीच्या दर्शनानं सुद्धा सगळे लोक क्षणात मोहित होतात. म्हणून नरलोक, सामान्य लोक हा शब्द वापरला आहे. माझ्यावर मोहित होऊन, रूपानं मोहित होऊन नरलोक देहभान विसरून काहीही करायला तयार होतात. म्हणजे रूपाच्या बाबतीत आहे ना बरोबर आहे. देवा, आपल्याकडे जेवढं द्रव्य आहे, धन आहे, तेवढंच माझ्याकडेही आहे. अहो तर मी साक्षात लक्ष्मी आहे आणि माझा बाप आहे ना तो रत्नाकर आहे. त्यामुळं माझ्या दर्शनानं मी सगळ्यांचं मन व्यापून टाकते. जसं तुम्ही सगळ्यांचं मन व्यापून टाकता तसंच मी सुद्धा नरलोकांना विविध रूपानं मोहून टाकते. त्यामुळेच आपण आत्मतुल्य आहोत. धीरापती कुलवती न वृणीत कन्या, म्हणून आपल्याला कोणती स्त्री पती म्हणून वरणार नाही ते सांगा. इथं धीरा आणि कुलवती हे शब्द स्त्रीसाठी वापरलेले आहेत. जी संयम बाळगते ती धीरा. कोणताही विचार करताना, निर्णय करताना त्यासाठी जेवढा वेळ द्यावा लागतो तेवढा वेळ देणारी आहे. त्या अर्थाने ती धैर्यशील आहे. तिच्या ठिकाणी धैर्य आहे, ती धैर्यशील. धैर्य म्हणजे काय? धाडस नाही, संयम ठेवणारी धैर्यशील असते. म्हणून ज्यांच्याजवळ संयम नाही त्याला अधीर म्हणतात. रुक्मिणी सांगते मी अधीर नाही तर धीरा आहे. धीरचा दुसरा अर्थ आहे बुद्धी. त्यानुसार मी धीरा म्हणजे बुद्धिमान आहे. देवा, कोणत्याही विचार करणाऱ्या बुद्धिमान संयमी अशा कुलवती कुलसंपन्न स्त्रीला तुम्हीच पती असावं असंच वाटणार ना. जिच्या घरामध्ये असे कुलपरंपरेने विचार चाललेले आहेत, चालत आलेले आहेत, ती स्त्री तुम्हाला पती म्हणून वरणारच. रुक्मिणी का सांगते मी संयमी आहे? कारण ती शेवटी म्हणती की जर तुम्ही लग्नासाठी आता तयार नसाल ना तरी काही माझी हरकत नाही, कारण शंभर नाही तर हजारो जन्म मला थांबायला लागलं तरी मी थांबेन, इतका माझ्याकडे संयम आहे, कारण मी धीरा आहे. पण लग्न करीन तर तुमच्याशीच, दुसऱ्या कुणाशीही नाही. रुक्मिणी पुढं म्हणते, खरं म्हणजे तुम्ही सर्वांचेच पती आहात, कारण या जगात एकमेव पुरुष तुम्ही आहात. पण सर्वांना तुम्ही सर्वांचे पती असल्याची जाणीव नाही, कारण सर्वजण स्त्री पुरुष लिंगामध्येच अडकलेले आहेत. हे धीराचं कुलवतीचं लक्षण नाही. जोपर्यंत यथार्थतेची ही जाणीव होत नाही तोपर्यंत त्या वस्तूची प्राप्ती होऊ शकत नाही. त्या पदार्थाचं यथार्थ ज्ञान होणं हीच त्या पदार्थाची प्राप्ती आहे. रुक्मिणी म्हणते, देवा, आता मी आपल्याला वरलेला आहे. सर्व गोष्टीमध्ये आपण आत्मतुल्य आहे, म्हणजे आपल्या बरोबरीचा कोणीही नाही.
समानतेचा विचार केला तर आपल्या दोघांच्या मध्ये बऱ्याच गोष्टी समान पण आहेत. या दोन्ही दृष्टीने तुम्ही बघितलं तरी योग्य आहे. पण मी तर माझं चित्त, माझं मन, माझं अंतःकरण आपल्यालाच दिलेलं आहे. त्यामुळं आता आपलं लग्न हे झालंच पाहिजे. आता रुक्मिणी सांगते ते सगळ्यांच्यासाठी नियम म्हणून सांगते. रुक्मिणी म्हणते, कुल, शील, रूप, विद्या, वय, द्रव्य, धाम या बाबतीत तुमच्याबरोबरचं कुणी नाही. मग तरीही तुम्ही माझ्याबरोबर लग्न करावं असा मी आग्रह कसा धरू शकते? तरी तुम्ही मला वाट वरलं पाहिजे, कारण मला ठाऊक आहे, मला जाणीव आहे की मी तुम्हाला माझं मन दिलं, अंतःकरण दिलं, की तुम्ही मन देणाऱ्याला काहीही देता, त्याच्यासाठी तुम्ही काहीही करता. बस, ज्यांनी तुम्हाला मन दिले ना त्याचेच तुम्ही होता. हे तुम्ही अनेक वेळा सगळ्यांना सांगितलेलं आहे, अर्जुनालाही सांगितलेलं आहे. सांगू का तुम्हाला? अहो, गिरायकाची वाट बघून पिंगला वेश्या मध्यरात्री निराश झाली. निराश मनानं पिंगलेनं विचार केला, इतर पुरुषांची सेवा करण्याकरता जो माझा खरा पती आहे त्या भगवंतांचीच मी सेवा करेन असं वाटून पिंगलेनं आपलं मन तुम्हाला दिलं, तुम्हाला अर्पण केलं आणि तेवढ्याने तुम्ही प्रसन्न होऊन पिंगलेवर कृपा केली. का केली कृपा? तर पिंगलेनं केवळ आपलं मन तुम्हाला दिलं. काय होतं कुल त्या पिंगलेचं? कान्होपात्रेनं आर्ततेनं तुमचा धावा केला. मोकलून आस जाहले मी उदास, घेई कान्होपात्रेस हृदयात, घेई कान्होपात्रेस हृदयात, नको देवराया अंत आता पाहू प्राण हा सर्वथा जाऊ पाहे नको देवराया. तेवढ्यानं तुम्ही कान्होपात्रेला तुमच्याजवळ घेतलं ना, तिचा उद्धार केला ना. का केला उद्धार कान्होपात्रेचा? कारण कान्होपात्रेनं तुम्हाला तिचं मन दिलं म्हणून. अहो, त्या कान्होपात्रेकडे काय शील होतं? अहो, तीन ठिकाणी कुबड असलेली, कंसाची दासी असलेली कुब्जा, तिनं केवळ तुम्हाला चंदन आणि कस्तुरी लावली आणि आपलं मन तुम्हाला अर्पण केलं. तेवढ्यानं तुम्ही प्रसन्न होऊन तिच्यावर कृपा केली ना देवा. तुम्ही तर कुब्जेची सहवासाची मनोकामना सुद्धा पूर्ण केली. कुणालाही हे सुख मिळालेलं नाही ते तुम्ही कुब्जेला दिलं का? तर तिनं तुम्हाला मन दिलं म्हणूनच ना. काय रूप होतं त्या कुब्जेचं?
गाई चारणाऱ्या गवळ्यांच्या पोराकडं कसली विद्या होती हो? कुठे शिकायला गेली ती ती? कुठल्याही वेद पुराणांचं ज्ञान नाही त्यांना. केवळ तूच आमचा रक्षण करत आहेस असं मानणाऱ्या या गवळ्याच्या पोराने तुला त्यांचं मन दिलं, तुझाच त्यांनी आश्रय घेतला आणि तेवढ्याने तुम्ही प्रसन्न होऊन त्या सगळ्या गवळ्याच्या पोरांना ब्रह्मलोक दाखवला, ब्रह्मज्ञान दिलं. का दिलं? तर गवळ्यांच्या पोरांनी तुम्हाला केवळ मन दिलं म्हणून. काय विद्या होती काय त्यांच्याकडं? आईवर रागून त्या पाच वर्षाच्या ध्रुवानं तुझ्याकरता तप केलं, तेवढ्याने तुम्ही प्रसन्न होऊन त्याच्या पुढं प्रकट झाला. तुमची स्तुती करायला त्याला शब्द सुचत नव्हते, म्हणून तुम्ही तर ध्रुवाच्या कंठाला शंख स्पर्श केला आणि त्याच्या कंठात सरस्वती जागृत केली. आणि मग मात्र त्यांनी आपली स्तुती केल्यावर तुम्ही त्याच्यावर प्रसन्न झाला, त्याला आढळपद दिलं. केवळ ध्रुवाने तुम्हाला मन दिलं म्हणून. काय वय होतं त्याचं? तर केवळ पाच वर्षाचं होतं. विदुर काकांच्याकडं तुम्ही अचानक जेवायला गेला, दार बंद होतं, तुम्ही दार ठोठवलं. विदुराणी आत स्नान करत होती. स्नान करतानाच दार ठोठवल्याचं ऐकून तिने विचारलं, कोण आहे? तेव्हा तुम्ही म्हणाला, मी श्रीकृष्ण आलोय. तुमचा आवाज ऐकून भावविभोर झालेली विदुराणी तशीच विवस्त्र अवस्थेत पळत आली. तिनं दार उघडलं. दोघंही एकमेकांच्याकडं बघतच राहिले. श्रीकृष्णाने विदुराणीला भावविभोर उन्मनी अवस्थेत पाहिलं आणि आपलं उत्तरीय तिच्या अंगावर घातलं. केवढा सन्मान केलात भगवंता तुम्ही. यापूर्वी तुम्ही मुचकुंदावर तुमचं उत्तरीय पांघरलेलं होतं आणि वनामध्ये जिथं राधाराणीची पावलं उमटलेली असत त्या पावलांच्यावर उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही तुमचं उत्तरीय पांघरत होतात. विदुराणीनं भगवंतांना पटकन आसन आणून दिलं आणि स्वतः आसनावर बसून भगवंतांना खाली ठेव बसवलं. आणि नंतर भगवंत म्हणाले, मला भूक लागली आहे. तेव्हा विदुराणीनं आतनं केळ्याची फणी आणली आणि एक केळं सोलून गर खाली टाकला आणि साल कृष्णाला दिलं. गर खाली टाकला, दुसरं केळ्याचं साल कृष्णाला दिलं. श्रीकृष्ण शांतपणे सालीच खात होते. विदुराणी श्रीकृष्णांच्या मुखकमलाकडं एकटक बघत होती. तिला कुठलंच भान नव्हतं. तरी सुद्धा आपण विदुराणीवर कृपा केलीच ना. का? तर तिनं केळीच्या सालाबरोबर भगवंतांना आपलं मन दिलं म्हणून. काय विदुराणीकडे द्रव्य होतं का?
रुक्मिणी म्हणते, भगवंतांना आपलं मन देणं ही जगातली सर्वोत्तम देणगी आहे हे जिला कळतं तीच धीरा कुलवती आहे. आपलं मन भगवंतांना समर्पित करणं, भगवंतांशी तादात्म्य करून टाकणं हे जिला कळतं तीच वृणीत कन्या आहे. म्हणून अशी कोणती स्त्री आहे की जी तुम्हाला वरणार नाही, तुम्हाला मन देणार नाही? देवा, मी तर माझं मन तुम्हाला आधीच दिलेलं आहे. तुमच्यासारखं माझ्याकडं काहीही नसलं तरीसुद्धा मी तुम्हाला माझं मन दिलेलं असल्यामुळं मी तुमच्याशी विवाह करायला योग्य.